Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज तुम्हाला आमच्या शेतामधील एक सुंदर असा प्लॉट दाखवणार आहे. तो प्लॉट म्हणजे टरबुजाचा प्लॉट कशा प्रकारे लावला जातो त्याची तुम्हाला मी माहिती देणार आहे. जे लहान मुलं असतात त्यांना याबद्दल उत्सुकता असते की टरबुजाची शेती कशी केली जाते आणि त्यामध्ये कसं रोप लावलं जातं, कसं त्यावरती पन्नी टाकल्या जाते आणि कशा त्या नाल्या करून त्यामध्ये पाणी सोडलं जातं, त्यानंतर ठिबक सिंचन काय असतं हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता तुम्हाला घेऊन जातोय तिकडे.
आधी कोणी कोण लावलं होतं?
हे बघा, हे असं टरबुजाची शेतीची लागवड केली जाते. छोटे छोटे झाडं आहेत, छोटे छोटे आता जस्ट लावलेले आहे. पन्नी टाकून त्यावरती केलं जातं आहे. यामध्ये पाणी देण्यासाठी मला सोय पण केलेली असते. याच्यामध्ये खाली ओलावा टिकून राहतो, त्यामुळे ही पन्नी टाकली जाते. याच्या खाली बघा ठिबक सिंचन पण केलेलं आहे. याला वेळ पडल्यास ठिबकद्वारे पण पाणी याला आम्ही देत असतो. हा जवळपास 1-1.5 एकरमध्ये हा प्लॉट आहे आणि याचं बी काढून विकावं लागते. सिडाचा प्लॉट आहे हा, त्यामुळे याला बराच भाव असतो आणि आमच्या इकडे बऱ्यापैकी घेतले जातात, म्हणून आम्ही हा प्लॉट इकडे लावलेला आहे. आता आमची जी मिरची होती ती थोडी खराब झाल्यामुळे आम्ही तिला उपटून परत दुसऱ्या वावरात पण एक आम्ही हा प्लॉट परत अजून असंच एक प्लॉट तिथे लावणार आहे. बघा किती छान प्रकारे सर्व झाडं एक एक झाड उगलेलं आहे, कुठेही झाड बसलेलं नाही. किती सुंदर असा प्लॉट आहे बघा. बऱ्यापैकी उत्पन्न याच्यामध्ये होत असते आणि याला खूप भाव असतो, त्यामुळे बरेच मंडळी आता हे पीक घेण्याकडे वळलेले आहेत. तिकडे आमचे वडील आणि भाऊ आणि आमची मामी आहे. आमच्याकडे आम्ही एकमेकांना मदत करण्यासाठी शेतामध्ये येत असतो, त्यामुळे हे बघा खूप छान असा सुंदर असा प्लॉट आलेला आहे. ज्यावेळेस मोठा होईल आणि त्याला टरबूज येतील त्यावेळेस मी गावाकडे ज्यावेळेस येईल त्यावेळेस नक्की तुम्हाला परत याचा मोठा झालेलाचा व्हिडिओ एक काढून तुम्हाला तुमच्याला सर्वांसाठी तो शेअर करेल. बघा किती छान अशी झाडं आहेत.
लहान मुलांना टरबुजाचा प्लॉट काय असतो, कसा त्याला लागवड केली जाते आणि कशा प्रकारे त्याची ही ताडपत्री समोर पन्नी आथरून त्याला वरती उगवण त्याची केली जाते याच्याबद्दल उत्सुकता असते. म्हणून मी आज जाणीवपूर्वक आमच्या या शेतामध्ये येऊन हा प्लॉट दाखवण्याचा तुम्हाला पुरेपूर प्रयत्न करतो आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच आहे की सर्वांना टरबुजाच्या प्लॉटबद्दल माहिती, ज्ञान अवगत व्हावं, हाच हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. म्हणून जर तुम्हालाही हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.